सर्व स्वामी सेवेकरांना ShriSwamiSamarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी आहे आणि दिवाळी म्हणजे जे येणारं लक्ष्मीपूजन असतं, ह्या लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मीपूजन दिवशी आपल्याला एक लक्ष्मी आणि कुबेर यांची पोटली तयार करायची आहे. ही पोटली आपल्याला कशी तयार करायची आणि ही पोटली का तयार करायची, ह्या पोटलीवर कोणत्या सेवा करायच्या, याविषयी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की वसुबारसपासून दिवाळीला सुरुवात होते. वसुबारस, धनत्रयोदशी, दिवाळी आणि लक्ष्मीपूजन या सर्व गोष्टींमध्ये जर महत्त्वाचं असेल तर ते लक्ष्मीपूजन आहे. आपण लक्ष्मीपूजन आपल्या घरामध्ये करतो आणि लक्ष्मीपूजन दिवशी आपण जेव्हा विशेष महत्त्वाच्या सेवा उपाय आपण घरामध्ये करतो त्यावेळेला माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते, आपल्याला लक्ष्मीपूजन दिवशी लक्ष्मी कुबेर नावाची पोटली बनवायची आहे. तर ही पोटली म्हणजे नक्की काय, तर बघा, ज्या गोष्टी लक्ष्मी आणि कुबेर यांना अत्यंत अशा प्रिय आहेत, माता लक्ष्मी, धनलक्ष्मी, धनाची देवता, कुबेर या सर्वांना ज्या वस्तू अतिशय प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला विकत आणायच्या आणि या वस्तूंपासून आपल्याला ह्या वस्तूंवर आपल्याला सेवा करायच्या. ह्या वस्तूंवर सेवा केल्यानंतर ह्या वस्तूंची एक पोटली तयार करायची. जेव्हा पण आपण एखादी वस्तू घेऊन येतो आणि त्या वस्तूंवर विशेष अशी सेवा करतो घरामध्ये, तेव्हा त्या सेवेचं खूप महत्त्व असतं. त्या सेवा जेव्हा त्याच्यावर करतो तेव्हा त्या वस्तूंमध्ये ऊर्जा निर्माण होते. त्यासाठी आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि त्यानंतरच ती पोटली बनवायची. तर तुम्हाला एक सांगते की आता आपल्याला लक्ष्मी कुबेर यांच्या नावाची पोटली बनवायची. तर ती पोटली कशी बनवायची, तर बघा, तुम्हाला मी प्रथम वस्तू सांगणार आहे की ज्या वस्तू तुमच्याकडे जर घरात अवेलेबल असतील तर घरामध्ये तुम्ही सहज बनवू शकता आणि घरामध्ये जरी अवेलेबल नसतील तर वस्तू या थोड्याशाच आहे, कमी पैशामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. आपल्याला उपाय हा लक्ष्मीपूजनच्या दिवशी करायचा आहे. यासाठी तुम्ही जर माझा व्हिडिओ हा वसुबारस दिवशी बघत असाल किंवा धनत्रयोदशी दिवशी बघत असाल किंवा दिवाळी दिवशी बघत असाल तरीसुद्धा तुम्ही त्या दिवशी जर ह्या वस्तू खरेदी केल्या तरी चालेल, किंवा ज्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन आपण संध्याकाळी करतो आणि लक्ष्मीपूजन संध्याकाळी केल्यानंतर आपल्याला ह्या वस्तूंवर उपाय करायचा आहे, म्हणजे सेवा करायची त्या वस्तूंवर. यासाठी तुम्ही लक्ष्मीपूजनच्या सकाळी जरी 11, 12:30, 10:30च्या दरम्यान जर ह्या वस्तू सर्व ज्या मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ह्या वस्तू एखाद्या धार्मिक ठिकाणी तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जातील. पण ही सेवा चुकवू नका, हा उपाय चुकवू नका, कारण ही जी पोटली आहे ना, ही पोटली खूप आणि खूप शक्तिशाली पोटली आहे. कारण आपण ही सेवा फक्त वर्षातून एकदा करतो आणि लक्ष्मी कुबेर यांची पोटली आहे. यासाठी ही पोटली आपल्याला लक्ष्मीपूजन दिवशी बनवायची आहे आणि सेवा करायची आहे. त्या वस्तू सांगणार आहे ना, त्या वस्तू अगदी कमी पैशामध्ये तुम्हाला मिळतील आणि तुम्ही अगदी शक्तिशाली पोटली, अगदी शक्तिशाली म्हणजे इतकी की लक्ष्मी पूजना दिवशी या सेवा करून आपल्याला ही पोटली बनवायची की ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते आणि खूप आणि खूप महत्त्वाची पोटली आहे. प्रत्येक स्वामी भक्तानं हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मी अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला पोटली कशी बनवायची आहे कमी साहित्यामध्ये आणि सेवा कोणत्या करायच्या हे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप कुठेही करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की ही पोटली कशी बनवायची आहे. तर वस्तू बघा, सर्वांना माहिती आहेत की पिवळ्या रंगाच्या मोहरी ह्या तुम्हाला धार्मिक ठिकाणी सहज मिळून जातील. थोड्याशा म्हणजे एखाद्या कमी प्रमाण एवढ्या जरी तुम्ही घेतल्या ना तरी सुद्धा मोहऱ्या चालतील. थोड्याशा आपल्याला पिवळ्या रंगाच्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत. ही एक वस्तू तुम्हाला सांगितली. त्यानंतर तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी, कमळगट्ट्याचे मणी हे तुम्हाला 5 घ्यायचे आहेत. कमळगट्ट्याचे 5 मणी. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी कुबेर एक यंत्र, ही एक तुम्हाला तिसरी वस्तू सांगितली. त्यानंतर तुम्हाला कवडी, पांढऱ्या कवड्या तुम्हाला 3 हव्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला चॉकलेटी रंगाच्या सुद्धा कवड्या मिळतात, त्या तुम्हाला 3 घ्यायच्या आहेत. पांढऱ्या रंगाच्या 3 कवड्या आणि चॉकलेटी रंगाच्या आपल्याला 3 कवड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला लाल रंगाची बघा सुपारी असते, ती तुम्हाला धार्मिक ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण जी घरामध्ये पूजा करताना जी सुपारी वापरतो ना तशी सुपारीच असते, फक्त त्या सुपारीचा कलर जो असतो ना तो लाल रंगामध्ये असतो. तुम्ही त्यांना म्हटलं ना की आम्हाला लाल लाल कलरची म्हणजे लाल रंगामध्ये सुपारी हवे तर ते तुम्हाला सहज देतील. त्यानंतर तुम्हाला 3 गोमती चक्र, 3 गोमती चक्र हे 3 प्रमाणात आपल्याला घ्यायचे. तर त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे तर लाल रंगाचा गुंजा हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही धार्मिक ठिकाणी ह्या वस्तू मागितल्या ना ते तुम्हाला लगेच देणार, कारण त्यांना सर्व ह्या वस्तू माहिती असतात. तर लाल रंगाचा एक गुंजा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर इलायची, वेलची, वेलचीत सर्वांना माहिती आहे 3 साईज म्हणजे 3 प्रमाण 3 संख्येमध्ये तुम्हाला 3 वेलच्या घ्यायच्या आहेत. आता लवंगा, लवंगा तुम्हाला सर्वांना माहिती आहे 3 लवंगा घ्यायच्या आहेत आणि छोट्या साईजमध्ये, छोट्या छोट्याशा साईजमध्ये तुम्हाला हळकुंड घ्यायचे आहेत. हे सर्व ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या ह्या वस्तू आपल्याला लक्ष्मीपूजनच्या संध्याकाळी सेवा करताना लागणार आहेत. त्यासाठी जरी तुम्ही माझा व्हिडिओ जर लक्ष्मीपूजन दिवशी जरी बघत असाल तर तुम्ही ह्या दुपारी 3-3:30 वाजता किंवा सकाळी, मी मगाशी पण तुम्हाला म्हटलं सकाळी किंवा दिवाळीच्या आदल्या दिवशी किंवा धनत्रयोदशी दिवशी ह्या वस्तू जरी आधी आणून जरी ठेवल्या आणि जरी तुम्ही थोडा उशिरानं माझा व्हिडिओ बघितला तर तुम्ही दुपारी जर ह्या वस्तू घेऊन आला लक्ष्मीपूजन दिवशी आणि संध्याकाळी जरी सेवा केल्या, संध्याकाळी जरी घरामध्ये सहज त्या पोटली बनवली तरी सुद्धा चालू शकते.
तर आता मी तुम्हाला सांगते की संध्याकाळी काय करायचं. बघा, लक्ष्मीपूजन आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन आपण हे संध्याकाळी करतो. लक्ष्मीपूजन करत असताना आपण ती पूजा मांडणी सर्व करून घेतो. पूजा मांडणी सर्व झाल्यानंतर आपल्याला हे जे वस्तू आपण असतात ना ते एका प्लेटमध्ये घ्यायच्या. प्रत्येक ठिकाणी आपण कसं आरतीचं ताट तयार करतो बघा, इथं थोड्याशा अक्षता ठेवतो, त्या शेजारी थोडी साखर ठेवतो, त्याच्या शेजारी थोडं हळदी कुंकू ठेवतो. असं थोडं थोडं वस्तू ह्या प्रत्येक साईजमध्ये एका प्लेटमध्ये घ्यायच्या आणि एका एका साईजला ठेवून घ्यायच्या. जेवढ्या मी तुम्हाला सांगितल्या वस्तू पुन्हा एकदा सांगते. पिवळ्या रंगाच्या मोहरा, लक्ष्मी कुबेर यंत्र, लाल रंगाचा गुंजा, 3 वेलची, 3 लवंगा, लाल सुपारी, 3 कवड्या, 3 कमळगट्ट्याचे मणी आणि 3 कलरच्या चॉकलेटी कवड्या. या सर्व वस्तू आणि एक राहिले ते छोट्या साईजमध्ये हळकुंडी. हळकुंडे सुद्धा तुम्हाला 3च घ्यायचे आहेत. ह्या सर्व वस्तू तुम्हाला सहज उपलब्ध होतील आणि कमी पैशामध्ये उपलब्ध होतील. या सर्व वस्तू एखाद्या प्लेटमध्ये घ्यायच्या आपल्याला आणि त्यानंतर आपल्या उजवा जो हात असतो त्या उजव्या हातावर आपल्याला प्लेट पकडायची. ह्या अशा आपल्याला उजव्या हातावरती प्लेट घ्यायची त्या वस्तूंची. त्या प्लेटमध्ये आपल्याला हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या आणि ती प्लेट आपल्या हातात अशीच धरायची आणि त्याच्यावरती आपल्याला ह्या सेवा करायच्या, ज्या मी सेवा तुम्हाला सांगणार आहे. सेवा केल्याशिवाय ती हातातली प्लेट आपल्याला आपण जिथं पूजा मांडणी केली असते तिथं आपल्याला ठेवायची नाही. सेवा प्रथम आपल्याला हातात धरूनच प्लेट, म्हणजे हे ज्या वस्तू सर्व असतात त्या प्लेटमध्ये तशीच प्लेट आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आणि आपल्याला सेवा करायची आहे. सेवा खूप महत्त्वपूर्ण आहेत. प्रत्येक सुवासिनी महिलेनं आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करावी, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहावा, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला कामामध्ये यश मिळावं, तिच्या उत्पन्नामध्ये वाढ व्हावी, तिला यशापर्यंत पोचता येईल, यासाठी ही पोटली बनवायची आहे. त्यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेनं नक्की वेळ काढा. सेवा खूप महत्त्वाची आहे, कारण आपल्याला ही सेवा, ही पोटली फक्त वर्षातून एकदा करायची असते. तर संध्याकाळी लक्ष्मीपूजन म्हटल्यानंतर सगळ्यांच्या घरी गडबड खूप असते. तुम्ही वेळात वेळ काढा. तुम्ही रात्री 10, 10:30, 11 जरी सेवा केल्या तरी सुद्धा चालू शकते. पण सेवा ह्या खूप महत्त्वाच्या. जेव्हा आपण त्याच्यावर सेवा करणार तेव्हाच त्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण होते, शक्ती निर्माण होणार, सर्व वस्तूंमध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होणार. ती ऊर्जा आपल्या घरासाठी खूप महत्त्वाची असते. यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. हातात प्लेट पकडायची आणि तुम्हाला प्रथम नित्यसेवेचं पुस्तक तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या देवघराच्या इथं बसायचं, म्हणजे आपण जिथं पूजा मांडणी केली तिथं बसायचं आणि नित्यसेवेच्या पुस्तकातलं तुम्हाला श्री सुक्ताचं 16 वेळा पठण करायचं आहे. 16 वेळाच तुम्हाला पठण करायचं आहे. खरंच वेळ काढा तुम्ही, सेवा खूप महत्त्वाची आहे. 16 वेळा तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे.
हे एक सांगितलं. आणि त्यानंतर एका हातामध्ये तुम्हाला माळ पकडायची, म्हणजे डाव्या हातामध्ये आपण ती प्लेट असते आणि उजव्या हातामध्ये आपल्याला माळ पकडायची आणि आपल्याला एक वेळा नवार्ण मंत्र म्हणायचं आहे, एक माळ नवार्ण मंत्र. त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थांचा मंत्र म्हणायचा आहे. ही सेवा खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला थोडासा म्हणजे जास्त वेळ लागेल, पण तुम्ही ही सेवा करा. श्री सूक्ताचं पठण करताना थोडा वेळ लागेल, पण 16 वेळा करा. जेवढ्या वेळा तुम्ही श्री सूक्ताचं पठण करणार ना तेवढा तुम्हाला अनुभव येणार आहे, तेवढं ह्या पोटलीमध्ये शक्ती निर्माण होणार आहे, सर्व ऊर्जा एकत्र होणार आहेत. आणि प्रत्येक महिलेने नक्कीच वेळ काढा. 9:30 वाजले, 10 वाजले तरी तुम्ही सेवा चुकवू नका. सेवा त्या पोटली जेव्हा आपण तयार करणार त्या सर्व वस्तूंवर सेवा ह्या नक्कीच करा. 16 वेळा, अजून एकदा सांगते, 16 वेळा श्री सूक्ताचं पठण करायचं. त्यानंतर फलश्रुती म्हणायचीच आहे आणि एक माळ नवार्ण मंत्र म्हणायचा, एक माळ श्री स्वामी समर्थांचा मंत्र करायचा. सेवा खूप महत्त्वाची आहे. सेवा सर्व झाल्यानंतर तुम्हाला पोटली बनवायची आहे म्हटल्यानंतर तुम्हाला छोट्या साईजमध्ये एखादी पोटली वगैरे सुद्धा तुम्ही ज्या वस्तू तुम्ही धार्मिक ठिकाणी म्हणून आणणार ना तिथं तुम्हाला पोटली म्हणजे एक छोटीशी पिशवी असते लाल कलरची, ती तिथं पण मिळून जाईल. आणि जरी तुम्हाला तिथं नाही मिळाली, तुमच्या घरात जरी उपलब्ध नसेल तर तुम्ही काय करा, एक छोटंसं तुम्हाला ब्लाऊज पीस वगैरे असतं आपल्या घरात लाल कलरचं, ते ब्लाऊज पीस घ्या. त्या ब्लाऊज पीसमध्ये ह्या सर्व वस्तू ठेवायच्या. छोट्याशा लाल कापड, ह्याच्यासाठी लाल कापडच आपल्याला यूज करायचं, लाल कापडच. पोटली तुम्हाला लाल रंगाची नाही भेटली तर तुमच्या घरामध्ये जे ब्लाऊज पीसचं किंवा लाल कलरचं नवीन कापड असेल त्याच्यामध्ये ह्या सर्व वस्तू ज्या आपण जी सेवा केली असती त्या वस्तू सर्व त्या कापडामध्ये घट्ट गाठ बांधायची, इतकी घट्ट की ती निघणार नाही. म्हणजे खूप पण घट्ट बांधायची नाही, कारण व्यवस्थित म्हणजे ती फक्त त्यातून बाहेर येणार नाही असं करायचं. आणि त्यानंतर ही जी वस्तू आपल्या लक्ष्मी जिथं आपण पूजा मांडणी केली असते तिथे हे ठेवून द्यायची. तुम्ही ही सेवा रात्री 11:30, 10:30, 11:30 पर्यंत करू शकता. सेवा सर्व झाल्यावर तिथं ठेवायचं, नमस्कार करायचा आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायचं की तू आमच्या घरामध्ये निरंतर वास कर, आमच्या घरामध्ये भरभराटी येऊ दे, आमच्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे, आमच्या घरातील सर्वांचं आरोग्य चांगलं ठेव, आमच्या घरातील सर्वांना सुख समृद्धी मिळू दे, सर्वांना प्रत्येक कामात यश मिळू दे. हे सर्व लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची, आमच्या घरामध्ये निरंतर तू वास कर तू. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी, आता आपण उत्तर पूजा म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी आपण ते वस्तू सर्व जे असतो ते उत्तर पूजा करतो. त्यावेळेला काय करायचं तर हे जे आपण पोटली बनवली असते म्हणजे आपण ज्या वस्तूंवर सेवा केली असेल ते आपल्या तिजोरीत ठेवायची. तुम्ही एखाद्या ठिकाणी तुमचा गल्ला असेल तिथं ठेवायची किंवा तुमचं जे सोनं चांदी नाणं ज्या वस्तू असतील महत्त्वाच्या तिथं सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. खूप महत्त्वपूर्ण सेवा आहे आणि प्रत्येक सुवासिनी महिला ही आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी नक्कीच ही सेवा करेल. आणि मला माहिती आहे की सुवासिनी महिला म्हणजे महिला जी त्या घरची करती स्त्री असते ती आपल्या कुटुंबासाठी ह्या उपाय ह्या सेवा ह्या नक्कीच करत असते. यासाठी तिने ही नक्कीच पोटली तिच्या घरामध्ये बनवा आणि ही बनवलेली पोटली आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी तिजोरीत वगैरे ठेवायचे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अगदी सोप्या वस्तूंमध्ये लक्ष्मीची पोटली म्हणजे लक्ष्मी कुबेर यांची पोटली घरच्या घरी आपल्याला लक्ष्मीपूजन दिवशी तयार करता येईल हे मी तुम्हाला सर्व ह्या व्हिडिओमार्फत सांगितलं. तर ज्या पण महिलांनी माझा हा व्हिडिओ बघितला आणि त्यांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी, हे लक्ष्मीपूजन सुख समृद्धीचं, ऐश्वर्याचं भरभराटीत जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना ShriSwamiSamarth.